नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली व वाशिम जिल्ह्याचे रिअल सोयाबीन बाजारभाव आजचे काय आहेत ते आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख नऊ दोन दोन हजार चोवीस, बाजार समिती आहे हिंगोली. तर आज हिंगोली मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे पंचेचाळीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल चौवेचाळीसशे साडेचौवेचाळीसशे असा सरासरी आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे वाशिम. सोयाबीनची आवक आलेली आहे त्रेचाळीसशे क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल मित्रांनो तर चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पन्नास रुपये असा आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला सरासरी भाव चालू आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.